नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार. नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
साक्री तालुक्यातील निजामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये प्रियकराला प्रेयसीच्या घरी जाऊन भेटणं जीवावर बेतलं आहे. प्रेयसीने भेटायला बोलावल्यानंतर प्रेयसीच्या घरी भेटायला गेलेल्या घराची गुणगुण प्रेयसीच्या घरच्यांना लागल्यानंतर प्रेयसीच्या कुटुंबियांना प्रियकराला बेदम मारहाण केली असता या मारहाणीमध्ये प्रियकराचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अजय बहुरे, वय 20 असे मयत प्रियकराचे नाव असून संबंधित मुलीचे व मयत युवकाचे प्रेमसंबंध असताना मुलीनेच आपल्याला भेटायला बोलवले असल्याची जबाब मृत्यूपूर्वी प्रियकराने पोलिसांना दिली आहे. डोक्याला जबर मारहाण झाल्यामुळेच युवकाचा उपचारादरम्यान रुग्णालयामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर मृत्युमुखी पडलेल्या युवकाच्या कुटुंबियांना आणि परिसरातील नागरिकांनी निजामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ठिय्या मांडत मारेकऱ्यांना तात्काळ अटक करत त्यांना कठोरात कठोर शासन करण्याची मागणी यावेळी केली आहे. निजामपूर पोलीस ठाण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे असून पोलीस पुढील कारवाई करीत आहे.
निजामपूर पोलीस ठाणे इथे जो मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे 262/24. त्याबाबत थोडक्यात हकीकत अशी की हा जो अजय भवरे मुलगा आहे, हा त्याची प्रेयसीला भेटण्यासाठी आरोपींच्या घरी गेला होता आणि जेव्हा त्या आरोपींच्या लक्षात आलं की हा हिला भेटायला आलेला आहे, तर त्यांनी त्याला मारहाणीस सुरुवात केली आणि बेदम मारहाणीमध्ये तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी त्याला इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲडमिट केलं. इथल्या डॉक्टरांनी सिव्हिलला पाठवलं. सिव्हिलला देखील पोलीस घेऊन गेले आणि तिथे उपचार सुरू असतानाच तो आज 20/9/24 रोजी सायंकाळी मयत झाला. सदरबाबत त्याचे वडील राजेंद्र भवरे यांच्या फिर्यादीवरून मर्डर तसेच ॲट्रॉसिटी कायद्याखाली सविस्तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.
भवरे यांनी मौत वहिनी काल दिस रोज काय होता?
20 तारीख.
शुक्रवार मौत वहिनी. काही कारण असताना काही झगडामुळे भानगडी भानगडी होईना त्यासनी हो, तरी पण सुद्धा कोणाला माहिती ना असताना दवाखान्याला ॲडमिट करण्यात हो, आणि त्यात पोलीस लोक उचलून ली घेत त्याला हो, पोलीस लोक उचलून ली घेत सिव्हिलला ॲडमिट करणार. ॲडमिट करानंतर काही वेळ मग एक दिवस नंतर काहीतरी मौत होईनी त्याने अशी काहीतरी माहिती पडणार की गावनं स्थायिक समाजला मौत होईने अशा माहिती पडणार. तर त्याला राजू भवरे यांना पोऱ्या वारी झाला आहे, तर याला न्याय भेटायला पाहिजे. ज्या काय होईल त्या कायदेशीर व्हायला पाहिजे. जे करेल होईल त्यासोबत कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. जेणेकरून बिगर वाईटीना कोणवर ऑब्जेक्शन बिना लेना आमला ना काही जो करा होईल त्याला जे बिगर व्यक्तीना माणूसला काही कारवाई करा आमना काही उल्लेख नसय. फक्त जो करणा होईल त्यालाच व्हायला पाहिजे. विनाकारण गाव पेटवाना काम व्हायला बी नको पाहिजे. फक्त आज विनंती सर, जय एकलव्य.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.